उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त टावर बगीचा येथे कार्यक्रम संपन्न. सामाजिक सुधारणेच्या प्रणेत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी धुळे शहरातील टॉवर बगीचा येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकामध्ये धुळे शहरातील विविध संघटना तसेच राजकीय नेते मंडळींच्या वतीने त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध राजकीय, सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी समाज बांधवांच्या वतीने पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली होती. ही मागणी लक्षात घेऊन लवकरच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात येईल अशी ग्वाही अनुप अग्रवाल यांनी माध्यमांना दिली. यावेळी प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, संस्था प्रतिनिधी व विविध संघटनांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ता म्हणून मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी त्यांचे नाव लिहिले गेले आहे. रिपीट घे. धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ते म्हणून मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी त्यांचे नाव लिहिले गेले आहे. अहिल्याबाई होळकर यांचे चरित्र वाचल्यानंतर स्त्री शक्ती किती महान आहे, ती आपल्या आयुष्यात काय करू शकते याचे उदाहरण आपल्याला मिळेल. जीवनात कितीही संकटे आली तरी त्यांना कसे सामोरे जायचे हे अहिल्याबाईंच्या जीवनातून शिकले पाहिजे. अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या आयुष्यात खूप संकटांचा सामना केला, पण त्यांनी कधीच हार मानली नाही. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अजय गर्दे, धुळे.
तमाम धुळेकर नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज सरदार वल्लभभाई पटेल म्हणजेच टावर गार्डन या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचं जे स्मारक आहे, गेल्या 35 वर्षापासून तो स्मारक त्या ठिकाणी असावा असा माझा अंदाज आहे. तरी आपण रिन्युवेशनचं काम टावर गार्डनचं चालू केलेलं आहे. अतिशय सुंदर असं आपण या ठिकाणी ही वास्तू बनवत आहोत. त्याच्यातच सरदार वल्लभभाई पटेल, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे दोन स्मारक या ठिकाणी आपण नवीन याच्याने तयार करणार आहोत. त्यांच्या चबुतऱ्याचंही काम जवळजवळ झालेलं आहे आणि लवकरच अहिल्याबाई होळकर राजमाता यांचं आपण त्या ठिकाणी स्मारक नवीन आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचंही स्मारक नवीन आपण या ठिकाणी बसवणार आहोत. त्याच्यासाठी मी आता सर्वच धनगर समाजातील आमचे नगरसेवक, सर्व नेते, मनोज भाऊ वगैरे सर्वजण, सुनील भाऊ, बंटी, छोटू, रामनप्पा माझ्यासोबत आहेत. आम्ही सर्वांनी याविषयी चर्चा केली आणि लवकरच त्या ठिकाणी नवीन स्मारक आम्ही त्या ठिकाणी बसवणार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.